महादेवी हत्तीणीबाबत हिंदुस्थानी भाऊनं सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओत हिंदुस्थानी भाऊनं कोल्हापूरकरांना शिवराळ भाषा वापरली होती आणि त्यानंतर या शिवराळ हिंदुस्थानी भाऊला कोल्हापूरकरांनी सडेतोड उत्तर दिलंय. त्यावर आता नवा व्हिडिओ शेअर करत हिंदुस्थानी भाऊनं शिवराळ आणि वादग्रस्त हिंदुस्थानी भाऊनं स्पष्टीकरण दिलंय.
तुम लोग उठ के वो अनंत अंबानी पे आया कि उसने ऐसा किया, अपना पावर दिखाया, ये दिखाया. अरे थोड़ा अक्कल लगाओ रे. खाना खाते ना, खाते ना तुम लोग.
परत एकदा सांगतो, पूर्ण कोल्हापूरबद्दल काहीच नाही. तुम्ही आपल्या तुमच्या सदी तुमच्यासाठी सदैव मी आहे.
कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी हत्तीन वनताराला नेण्यात आली आहे. यानंतर कोल्हापूरकर प्रचंड भावूक झाले. महादेवी हत्तीन परत द्या यासाठी कोल्हापुरात मोठी जनचळवळ उभी राहतीये. अशामध्येच या वादात आता हिंदुस्थानी भाऊनं उडी घेतली. महादेवी हत्तीनीला परत कोल्हापुरात आणण्याची मागणी करणाऱ्यांना त्यानं शिवीगाळ केली आहे. या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतल्याचा दावा देखील हिंदुस्थानी भाऊनं केला आहे.
वहां के कोई नेता है, क्या नाम है इसका, राजू शेट्टी. ये देखो राजू शेट्टी, ये राजू शेट्टी ने सात चार दो हजार अठारह जो आज आंदोलन कर रहे हैं ना वहां पे, इसने सात चार दो हजार अठारह में वन विभाग वन विभाग को ये पत्र लिखा था कि इसको अभी संभाल नहीं सकते, हाँ तो इसको यहां से लेके जाइए करके ये पत्र लिखा है उसने. इसका अनंत अंबानी ने पैसा दिया. पहले भी बहुत सारे मैंने आंदोलन किया तो बोलते थे बीजेपी का आदमी है, शिवसेना का आदमी है, इसका आदमी है, तुम्हारा समझा, जिधर गलत है उधर गलत बोलता है मैं, समझा. अनंत अंबानी ना घर मेरा पालता है ना तुम्हारा भी पालता है, तो ये गलत फहमी नहीं पालना. घर में कुत्ता पालना तो मेरे बारे में गलत फहमी नहीं पालना. <laughs> तुम लोग उठ के वो अनंत अंबानी पे आया कि उसने ऐसा किया, अपना पावर दिखाया, ये दिखाया. अरे थोड़ा अक्कल लगाओ रे. खाना खाते ना, खाते ना तुम लोग, थोड़ा दिमाग लगाओ. बस किसी के बहकावे में मत आओ. हम्म और ये ना नेता लोग चाहते कि तुम लोग साले आपस में लड़ो और मरो. जब जब इलेक्शन आता है तब तुम्हारे को वड़ा पाव और बिरयानी देते, बस तुम्हारी औकात वही है.
बाकी कुछ नहीं है.
हिंदुस्थानी भाऊनं त्याच्या सहा मिनिटाच्या व्हिडिओत अनेक शिव्यांचा वापर केला. यानंतर त्याला प्रचंड निगेटिव्ह कमेंट्स यायला सुरुवात झाली. कोल्हापूरकरांना शिव्या घातल्या म्हणून असंख्य कमेंट्स आल्यात. हिंदुस्थानी भाऊनं कोल्हापूरकरांचा त्यांच्या भावनांचा अनादर केल्याचा आरोपही होतोय. यानंतर कोल्हापूरकरांनी आपल्या खास शैलीमध्ये हिंदुस्थानी भाऊचा समाचार घेतलाय.
Hindustani Bhau विकास उर्फ विकास पाठक, तुला एकच गोष्ट सांगतो, तू कोल्हापूरकरांना शिव्या द्यायच्या भानगडीत पडू नको. कोल्हापूरचं प्रोडक्ट माहिती आहे का तुला? हे बघ ही चप्पल, ह्या चपलीने तुझं तोंड फोडणार म्हणजे फोडणारच, लक्षात ठेव. मराठी माणसांच्या नादी लागू नकोस, लक्षात ठेव. ही चप्पल लक्षात ठेव, ही चप्पल बघ कशी आहे. ह्या चपलीने तुझं तोंड फोडणार आणि तुला चोपणार म्हणजे चोपणारच, लक्षात ठेव, नादी लागू नकोस.
तुझ्या सात पिढ्या बसून खातील एवढी आमची लायकी आहे. तुला दाखवतो आम्ही, ये. नाही तुझी कपडे काढून तुला मारला तर आम्ही दाखवतो तुला. हां, तुम्ही बाकीच्या क्रिएटर्सना तुम्ही पैसे द्यायला लागलाय, पाचशे हजार रुपये देऊन तुम्ही व्हिडिओ करून टाका लागलाय की तुम्ही हत्तीला सांभाळू शकत नव्हता म्हणून वंताराला नेला असं तसं, ते आम्ही बघतो. पण तुम्ही यात राजकारण करू नका, आमचं आम्ही बघतो काय करायचं ते.
कोल्हापुरी हिसका दाखवतो म्हटल्यावर Hindustani Bhau लगेच नरमला. आपण काय बोलून गेलो याची उपरतीच हिंदुस्थानी भाऊला झाली. म्हणूनच त्याने एक नवा व्हिडिओ शेअर करून स्पष्टीकरण दिलं. आईची शपथ घेऊन हिंदुस्थानी भाऊनं कोल्हापूरकरांबद्दल बोललोच नव्हतं असं म्हणत या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय.
खूप लोकांना अजून पण वाटतंय की हिंदुस्थानी भाऊनी पूर्ण कोल्हापुरां कोल्हापूरच्या लोकांबद्दल बोललं, तर असं काहीच नाही. ही मागे माझी आई आहे, तिची शपथ घेऊन सांगतो आणि महालक्ष्मीची शपथ घेऊन सांगतो, तुमच्यासाठी नाही बोललो, फक्त ह्याच्यामध्ये जे राजकारण करतात आहे त्यांच्या त्यांच्यासाठी बोललो. आणि खूप लवकर तुमच्या डोळ्यासमोर ते लोक येणार, त्यांचे असली चेहरे तुमच्या डोळ्यासमोर येणार, ही मी गॅरंटी देतो. परत एकदा सांगतो, पूर्ण कोल्हापूरबद्दल काहीच नाही. तुम्ही आपल्यात, तुमच्या सदी तुमच्यासाठी सदैव मी आहे.
सुप्रीम कोर्टानं महादेवीचा ताबा वनताराकडे दिला, तर वनताराच्या प्रशासनाकडनं न्यायालयामार्फत महादेवी वनताराकडे आली आहे. त्यामुळे वनताराकडनं आता महादेवीला परत आणण्यासाठी कायदेशीर बाबी पूर्ण कराव्या लागणार आहेत. पदयात्रेनंतर मुंबईपर्यंत सूत्र हलली. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात बैठक घेऊन चर्चाही केली आहे. महादेवीला परत कोल्हापूरला आणण्यासाठी मोठी चळवळ उभी केली जाते. त्यामुळे येत्या काळात कोर्ट या प्रकरणामध्ये काय भूमिका घेतं याकडे लक्ष लागलेलं आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.